Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild.
Hi everyone, कसे आहात तुम्ही सर्व? Welcome back to new video. तर आज आहे दत्त जयंती, म्हणून दारात छोटीशी रांगोळी काढली. त्यानंतर ब्रेकफास्टमध्ये आज मूंग डोसा बनवायला घेतला. मागच्या व्हिडिओमध्ये मला कमेंट आली होती की मूंग डोसाची डि डिटेल रेसिपी शेअर करा, म्हणून आज डिटेल रेसिपी मी शेअर करत आहे. तर इथे मी दोन वाट्या मूग आणि एक वाटी राईस असं मिश्रण घेतलेलं आहे. नॉर्मली आपण दोन वाट्या राईस आणि एक वाटी मूग असं घेतो, बट आपल्याला सॉफ्ट मूग डोसा जर हवा असेल तर मुगाचं प्रमाण हे जास्त पाहिजे आणि राईस हा चवीसाठी टाकायचा असतो, म्हणून दोन वाट्या मूग आणि एक वाटी राईस मी रात्रभर भिजत घातलं आणि त्यानंतर सकाळी मिक्सीमधून पिसून घेतलं आणि त्याचं एक छान बॅटर रेडी केलं. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. तर इथे साधारण मी तीन ते चार टेबलस्पून दही घातलं आहे, जो आपला पोहे खाण्याचा चमचा असतो त्यानी. दही थोडं जास्त घातलं तरी चालेल, जेवढं जास्त दही आपण त्यामध्ये घालणार तेवढा डोसा हा सॉफ्ट येतो. त्यानंतर इथे चवीनुसार मी लाल तिखट, मीठ, थोडं जिरं आणि हे सर्व ऑप्शनल आहे. जर तिखटच्या ऐवजी लाल तिखटाच्या ऐवजी आपण हिरवी मिरचीसुद्धा घालू शकतो, बट जेव मूंग डोसाला जेवढं सिम्पल ठेवणार तेवढी त्याची टेस्ट चांगली येते, म्हणून सिम्पल मीठ आणि किंचितसं तिखट त्यामध्ये घातलं आहे, कारण डोसा रुद्रांशसुद्धा खातो, त्यामुळं मी तिखटाचं प्रमाण एकदम कमी ठेवलं आहे. आणि त्यानंतर डोसा तवा जो आहे तो तुपाने ग्रीस करून घेतला आहे आणि नॉर्मली मी डोसा बनवताना तुपाचा यूज करते, जे आपल्या हेल्थसाठी पण चांगलं राहतं आणि तेल पण तिथे अवॉइड होतं. आणि आता छान तिथे डोसाचं बॅटर जे आहे मी त्यावर पस पसरवलं आहे आणि आता एक साईड थोडी कुक होऊ द्यायची आणि त्यानंतर थोडं त्यावर परत तूप घालायचं आणि नंतर डोसा पलटवून घ्यायचा.
आणि दुसऱ्या साईडने मी स्पूनच्या सहाय्यानेच थोडंसं त्याला टोचे मारून घेत आहे, यासाठी की जेव्हा आपण होल्स त्यामध्ये तयार तयार करतो त्यामुळं जो मूग डोसा आहे तो लवकर कुक होतो आणि त्यामध्ये हीट पूर्णपणे ट्रान्सफर होते आणि लवकर शिजण्यास मदत करते. म्हणून त्याला होल करायचे, जेणेकरून कमी वेळात आपण भरपूर सारे डोसे इथे बनवू शकतो. आणि हा बघा फर्स्ट जो डोसा बनवला तो मी आता इथे तुम्हाला तोडून दाखवते. एवढा सॉफ्ट हा डोसा बनतो. तर छान नारळाच्या चटणीबरोबर किंवा कोणाला भाजीबरोबर आवडत असेल त्याचबरोबर सॉस बरोबर किंवा दह्याच्या तडक्याबरोबरसुद्धा आपण हा डोसा छानपैकी ब्रेकफास्टमध्ये एन्जॉय करू शकतो. आणि हा हेल्दी ऑप्शनसुद्धा आहे आणि हा हेल्दी ब्रेकफास्ट आपला सकाळचा रेडी झाला आहे. आणि आजचा सॅटरडे होता, तर इथे मी पटापट मूग डोसे बनवून घेतले. त्यानंतर डिरेक्टली येतो संध्याकाळच्या वेळेला. तर संध्याकाळी आज परत आम्ही मार्केटला जाणार होतो, थोडी शॉपिंगसुद्धा करायची होती आणि इथे आम्ही आता रिक्षाची वाट बघत आहे. तर फायनली रिक्षा मिळाली आणि आम्ही मार्केटला निघालो. तर आम्ही जाणार आहोत गावदेवी मार्केटला, त्याचबरोबर जांभळी नाक्याला सुद्धा जाणार आहोत. तिथे छान स्ट्रीट शॉपिंग आज मी करणार आहे. तर घरून निघतानाच ठरवलं होतं की आज खूप सारी स्ट्रीट शॉपिंग करायची. तर आम्ही आता रिक्षाने निघालो. तर आता आम्ही पोचलो आहे गावदेवी मार्केटला. तर हे आहे तिथलं भाजी मार्केट. इथून काही भाजीसुद्धा घेतली. तर सुरुवातीला आम्ही सर्व मार्केट फिरून आलो, शॉपिंग केली आणि घरी जाताना मग भाजी तिथे घेतली. आणि हे आहे तिथलं तिथलं स्ट्रीट मार्केट. जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, रुद्रांसाठी एक गाडी ऑर्डर केली होती, बट त्याची हाईट कमी होती, तर त्यापेक्षा तर ती रिटर्नमध्ये टाकली. तर त्यापेक्षा मोठ्या हाईटमध्ये गाडी मिळते का ते आम्ही तिथे बघायला गेलो, बट सर्व सेम हाईटच्या होत्या. ते वन टू टू इयर्सच्या मुलांसाठीच होत्या. आणि त्यापेक्षा ज्या मोठ्या बाईक्स आणि ज्या कोणत्या सायकल होत्या, सायकल तर रुद्रांशकडे ऑलरेडी आहे, त्याचं बॅलन्स अजूनपर्यंत रुद्रांशला तरी आलेलं नाही. तर एक वर्षानंतर मग आम्ही घ्यायचं ठरवलं. सध्या तो दोनच वर्षाचा झाला आहे, म्हणून मग ते आम्ही तिथून गाडी घ्यायची कॅन्सल केलं. आणि त्यानंतर इथे बाजूचे बाजूलाच तांबा पितळीचे खूप छान भांडे आणि देवाचं एक दुकान होतं. तर तिथे घंटी घेतली सुरुवातीला, कारण की रुद्रांशनी घंटी तोडून टाकली, तर ती अर्जंटमध्ये घ्यायची होती. तर इथे बघा छान कळशी आणि त्यावर मस्त अशी कलाकृती तयार केलेली होती. सोबतच इथे सर्व देवांच्या मूर्त्या ठेवलेल्या होत्या. तर यामधून दोन मूर्त्या आम्ही परचेस केल्या. तर त्या कोणत्या त्या तुम्हाला लवकरच घरी गेल्यानंतर माहिती पडेल आणि याच व्हिडिओमध्ये ते मी शेअर करणार आहे. आणि त्यानंतर आम्ही सर्व शॉपिंग वगैरे करून घरी परत निघालो. शॉपिंग करतानाच जास्त मी शूट करू शक शकले नाही, कारण की रुद्रांश सोबत असतो आणि एक एकाला रुद्रांशला घेऊन राहावं लागतं, त्यामुळं कॅमेरा माझ्याच हातामध्ये, मी दोन्ही ॲट ए टाईम शूट करू शकत नाही. म्हणून मग मी मोस्ट ऑफ the time जी कोणती शॉपिंग करते ती घरी आल्यानंतर तुमच्यासोबत शेअर करते. आणि जसं मी सांगितलं होतं, जे भाजी मार्केट आहे तिथे हिरवा भाजीपाला, आता हिवाळा सुरू झाला आहे, तर हिरवा जो भाजीपाला आहे तो खूप फ्रेश होतो आणि इथे स्वस्त पण मिळतो. तर वीस वीस रुपयाला कोथिंबीर आणि मेथीची जुडी मिळाली आणि तुम्ही बघू शकता किती फ्रेश आहे आणि मेथीची जुडीसुद्धा भरपूर मोठी होती ती. तर मी त्याच्या ज्या दांड्या आहेत तर दोन्ही याचे देठ मी वेगळे करून घेणार आहे कापून. आणि मला याच्यानंतर स्वयंपाकसुद्धा बनवायचा होता, पण मी निवडायला काही घेतली नाही. त्याचे जे देठ आहेत ते वेगळे करून घेतले, म्हणजे माती जेणेकरून सेपरेट होईल आणि भाज्या ज्या आहेत त्या खराब होणार नाही. आणि त्यानंतर एका कॅरीबॅगमध्ये रात्रभरासाठी मी त्यामध्ये भरून ते फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no. I don't think so.
आणि इथे मी बघूनसुद्धा घेते की आतमध्ये मेथी खराब तर नाही ना. तर सर्व मेथी मी चेक केली कट केल्यानंतर, तर मेथी छान होती आणि फ्रेशसुद्धा होती. आणि त्यानंतर मेथी आणि कोथिंबीर मी छोट्या छोट्या कवर्समध्ये भरून ठेवले आणि फ्रीजमध्ये तात्पुरते असंच ठेवून दिले. आणि दुसऱ्या दिवशी मग मी ती निवडायला घेणार आणि यानंतर मग मी स्वयंपाक करायला घेतला.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, no, no.
Already भरपूर उशीर झाला होता, म्हणून आज ठरवलं की शेंगुळे बनवायचे. कुणी कुणी याला चिकुल्यासुद्धा म्हणतात किंवा वरणफळसुद्धा म्हणतात, तर आमच्याकडे शेंगुळे म्हणतात. तर नॉर्मल आपली कांदा टोमॅटोची फोडणी द्यायची, जिरं जिरं आणि मोहरी घालून. त्यानंतर लसणाचे काप करून मी घातले, रेग्युलर मसाले त्यामध्ये टाकले. आणि इकडे जे पीठ आपण मळून ठेवलेलं आहे ते त्याच्या आपल्याला शेंगुळे बनवायला घ्यायचे आहे. आणि थोडासा मी यामध्ये मॅगी मसालासुद्धा टाकला, जेणेकरून टेस्ट छान येते.
तर या मसाल्याला छानपैकी तेल सुटू द्यायचं. आणि हो, सोबतच मी थोडी तूर डाळ वॉश करून घेतली आणि ही तूर डाळ आपल्याला त्यामध्ये मसाल्यामध्ये सोडायची आहे. आणि त्यानंतर दोन ते अडीच ग्लास पाणी त्यामध्ये मी टाकलं आणि त्याला आता बॉईल उकळी येण्यासाठी मी तिथे हाय फ्लेमवर ते ठेवून दिलं. म्हणजे नॉर्मली जसं आपण वरण फोडणी देतो तसं मी त्याला फोडणी दिली. आणि इथे जे पीठ मळून ठेवलं होतं त्यामध्ये गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये जिरं, ओवा, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट हे सर्व घालून मी एक गोळा तयार केला. आणि त्यानंतर शंकरपाळी करायचा जो स्पून असतो फिरकीचा, त्याने शंकरपाळीच्या आकाराचे असे फळ तयार करून घेतले.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, ever, ever.
आणि इकडे जे वरण होतं त्या त्याला एक उकळ आली आहे आणि उकळी आल्यानंतरच आपल्याला ते जे फळं आपण बनवून ठेवले आहे ते त्यामध्ये सोडायचे आहेत. सोबतच काही मी अशा आकाराचे सुद्धा शेंगोळे करून घेतले आणि ते फोडणीमध्ये सोडले. आणि सर्व शेंगोळे सोडून झाल्यानंतर साधारण चार सीट्या आपल्याला घ्यायच्या आहे. तर मीडियम फ्लेमवर मी कुकरला झाकण लावून चार सीट्या लावून घेतल्या आणि आत्ता चार सीट्या लावून कुकर थंड झाला आहे आणि मी आत्ता मी ओपन केला आहे. तर हे आपले छान टेस्टी असे शेंगुळे आता इथे रेडी झाले. आणि अशी ही झटपट बनणारी रेसिपी आहे. जेव्हा पोळी भाजी बनवायचा कंटाळा येतो त्यावेळेला असं काहीसं वेगळं करून सर्वांना खाऊ घालायचं. चवीला पण छान आहे, हेल्दी आहे आणि लवकर बनतं. तर इथे आता शेंगुळे मी प्लेटमध्ये सर्व करून घेतले. तर या तुम्ही पण खायला. तर असं आम्ही रात्रीचं डिनर एन्जॉय केलं. आणि आता येतोय डायरेक्टली संडेच्या सकाळी. तर सकाळी रुद्रांशला सलोनमध्ये आणलं आणि त्याची हेअरकट करून घेतली. आणि आत्ता मी तुम्हाला दाखवते, काल जेव्हा मी त्या शॉपमध्ये गेले होते तर तिथून दोन मूर्ती आम्ही घेतल्या. तर सर्वात पहिली मूर्ती घेतली आम्ही गणपतीची, पितळेची मूर्ती. तर ऑलरेडी माझ्या देवघरामध्ये छोटी गणपतीची मूर्ती आहे, बट यांना मोठी मूर्ती घ्यायची होती, तर म्हणून मग मोठी मूर्ती घेतली आणि छोटी मूर्ती मी काढून घेतली त्यानंतर त्यामधून, आणि ती मी बाकी पूजेमध्ये यूज करेल. आणि इथे आता छान पंचामृतनी मी स्नान घालून घेतलं. आणि दुसरी जी देवाची मूर्ती घेतली आहे ती घेतली आम्ही श्री स्वामी समर्थांची मूर्ती. तर स्वामींची मूर्ती माझ्या घरामध्ये आली, त्यांचं पण मी छान पंचामृत घालून स्नान करून घेतलं, स्वच्छ कापडाने पुसून घेतलं आणि त्यानंतर स्वामींना पण देवघरामध्ये स्थापित केलं. तर इथे त्यानंतर मी देवपूजा करून घेतली. तर मधोमध मी गणपतीची मूर्ती ठेवली आणि लेफ्ट साईडला गणपतीच्या स्वामी समर्थांची मूर्ती इथे स्थापित केली. तर आता दोन देवांच्या मूर्त्या आणखी त्यामध्ये ॲड झाल्या आहे देवघरामध्ये आणि अशा पद्धतीने आता माझं देवघर दिसतंय आणि खूप छान वाटत होतं. ते दोन्ही पण मूर्ती अशा छान रेखीव आहेत. आणि फायनली स्वामीसुद्धा माझ्या घरामध्ये आले. सुरुवातीला मी फोटो ठेवायची, जो खाली तुम्हाला दिसत असेल मधोमध एक छोटा फोटो आहे, बट आता मूर्तीसुद्धा मी देवघरामध्ये स्थापित केली आणि त्यानंतर देवपूजा करून घेतली, धूप दाखवलं आणि देवपूजेनंतर छान असं प्रसन्न वाटत होतं. आणि आत्ता मी तुमच्यासोबत जी मी स्ट्रीट शॉपिंग केली ती शेअर करणार आहे. तर ह्या घेतल्या आहे मी चार साडी किट. तर हा अडीचशेला तीनचा कॉम्बो मिळत होता, तर मी तीनशेला चार साडी किट घेतल्या. मी ऑनलाईन जेव्हा चेक केलं होतं तर एक साडी किट हंड्रेडला होती, बट जेव्हा मी काल मार्केटमध्ये गेले तर मला एक ती काहीतरी सेवन्टी फाईव्हला पडली असेल, म्हणजे तीनशेला मला चार मिळाल्या. तशा अडीचशेला तीनच होत्या, पण त्यांनी मला थ्री हंड्रेडला चार देऊन दिल्या. आणि मी मुद्दामून डिफरंट कलर घेतले, एका कलरमध्ये सुद्धा मिळत होत्या, बट मी डिफरंट कलर घेण्याचा हेतू हाच होता की जेव्हा मी यामध्ये साडी ठेवणार तर कोणत्या, जशा ट्रॅडिशनल, फंक्शनल, कोण कोणत्या साड्या मी कशामध्ये ठेवल्या आहे हे सॉर्टिंग करून ठेवून मला त्या कलरनुसारच माहिती पडेल. त्याचबरोबर ही बॅग मागच्या संडेला घेतली, हजबंडनी आणली होती, ही पण त्याच मार्केटमधनं घेतली आहे. तर ही बॅग मी ट्रॅव्हलिंगसाठी यूज करते कारण की ही खूप मोठी आहे, यामध्ये भरपूर सामान बसतं. आणि काल मी ही एक ब्लॅक कलरची बॅग घेतली तिथूनच. तर ही बॅग मला हँडी वाटली आणि मार्केटमध्ये जेव्हा पण जाते तेव्हा रुद्रांशचं डायपर आणि छोटं मोठं जे काही वेट वाईप्स वगैरे सामानसोबत ठेवायचं असतं इमर्जन्सी, ते सामान यामध्ये आरामात बसतं. एक साईडला बॉटल ठेवण्यासाठी सुद्धा त्यामध्ये कप्पे केलेले आहेत. आणि या बॅगचं मला एक विशेष आवडलं की हँडमध्ये सुद्धा घेऊ शकतो, त्याबरोबर बॅकलासुद्धा अडकवू शकतो आणि शोल्डरवर सुद्धा त्याला बेल्ट दिलेला आहे, शोल्डरवर सुद्धा आपण एक साईडने ह्या बॅगला कॅरी करू शकतो आणि एकदम लाईट वेट आहे. आणि ह्या दोन्ही बॅगची प्राईस फक्त फाईव्ह हंड्रेड फाईव्ह हंड्रेड आहे, म्हणजे फाईव्ह हंड्रेडला एक बॅग मला इथे पडलेली आहे. त्यानंतर काही इयरिंग्सची शॉपिंग मी केली. तर हे जे इयरिंग्स आहेत तिन्ही पण हे तीस तीस रुपयाला मी घेतले आहे. हे रोज गोल्ड शेडमध्ये आहे, हे पण तीस रुपयाला घेतले आहे. आणि आत्ता जे हे इयरिंग दाखवत आहे मोठ्या साईजमध्ये, हे हंड्रेड रुपीजला एक इयरिंगचं पेअर आहे, ही पण हंड्रेडची आहे.
आता जेवढा पण पेअर दाखवणार नेक्स्ट त्या सर्व हंड्रेड हंड्रेडला मी घेतलेल्या आहे. पिंक साडीवर मला हवी होती, त्या पिंक साडीवर मी हंड्रेडची ही इयरिंग घेतली मॅचिंग. त्यानंतर गोल्डन शेडमध्ये माझ्याकडे नव्हते म्हणून गोल्डन शेडमध्ये थोडासा ऑक्सिडाइज गोल्डन हा आहे, तर ही एक पेअर घेतली आणि यावर छान स्टोन वर्क आहे, ते खूप छान चमकतं. आणि हे पण ऑक्सिडाइज इयरिंग मी घेतले. आणि लास्टला ही एक मी एक जुडा घेतला आहे. जेव्हा पण आपण सण वगैरे असतात तर मला जुडा काही येत नाही, तर याचा एक फायदा असा आहे की आतमध्ये आपण एक मेसी बन करून त्यावर ह्या पिनच्या सहाय्याने जस्ट अटॅच केलं तर आपला छान असा जुडा जसा पार्लरमध्ये आपण करून येतो तसा एक जुडा तयार होईल. तर यामध्ये जस्ट आपले केस टायअप करायचे आणि हा जुडा मागच्या साईडनी पिनअप करायचा. तर हा जुडा मी घेतला. आणि आत्ता झाली आहे दुपारची वेळ, तर काल मार्केटमधनं येताना छान स्टार फ्रूट विकायला होते, तर काही स्टार फ्रूट घेतले आणि मस्त कट करून ते खायला घेतले, खूप छान लागत होते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.